नमस्कार, न्यूज नाईन्टीन नेशनमध्ये आपलं स्वागत आहे. आमदार विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वाखाली अक्कलकुवा येथे भव्य पक्षप्रवेश सोहळा संपन्न. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवत अक्कलकुवा या ठिकाणी शिवसेना व काँग्रेस पक्षाचे बहुसंख्य कार्यकर्त्यांनी माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. हा प्रवेश सोहळा अक्कलकुवा येथील भारतीय जनता पक्षाचे विधानसभा क्षेत्र प्रमुख नागेश पाडवी यांच्या संपर्क कार्यालयात घेण्यात आला. यावेळी माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, भारतीय जनता पक्षाचे नंदुरबार जिल्हा माजी अध्यक्ष तथा विधानसभा क्षेत्र प्रमुख नागेश पाडवी, तसेच जिल्हा परिषदेतील माजी सदस्य प्रताप वसावे, जमुना वसावे, पंचायत समितीचे माजी सदस्य सुधीर पाडवी, जयमल पाडवी, किशोर नाईक, भूपेंद्र पाडवी, महेश तवर, जगदीश वसावे आदी या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी काँग्रेस व शिवसेना पक्षातील कार्यकर्त्यांनी बहुसंख्येने भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. जयपाल वसावे, गुलाबसिंग वसावे, खडकून ग्रामपंचायतीचे सरपंच सरस्वती वसावे, जीवनदास वसावे, अजय तडवी, विक्की तडवी, अरविंद वसावे, तसेच रामपूर, पोरांबी, काकडी आंबा गावातील तीनशे कार्यकर्त्यांनी काँग्रेस व शिवसेनेला सोडत भारतीय जनता पक्षामध्ये जाहीररित्या प्रवेश केला. न्यूज नाईन्टीन नेशनसाठी ब्युरो रिपोर्ट, अक्कलकुवा.
आमा जे निवडी दीने पेला तियान संधी आणि तिया पावरे हाती बिरा, बरोबर नाही? हा, का ते जोर पे लागे कामा. तरे एक एक हो, तुम्हा पाच वर्ष में तुम्हा जे इच्छा आहे त्या इच्छा पूरा करण्याचा प्रयत्न के हो. माही आदिवासी विकास महामंडळ.